वर्ष 2023 भारतामध्ये 5 राज्यांच्या निवडणुका होत होत्या आणि मी Pudhari News तर्फे मध्य प्रदेशमधून रिपोर्टिंगला गेलो होतो, कव्हर करायला गेलो होतो आणि प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी भोपाळमधून लाईव्ह देत असताना मी एका मुस्लिम मोहल्ल्यात होतो. दोन महिला माझ्या समवेत होत्या लाईव्ह देण्यासाठी, माझ्याबरोबर Pudhari News बरोबर बोलण्यासाठी. आणि त्यातल्या एका महिलेला मी विचारलं, काय मग तुम्हाला हवा काय वाटते, साधारणपणे कुणाची सरशी होईल, मतदानाचा सूर काय आहे? तर त्या बाईंनी सांगितलं, ज्या मुस्लिम महिला होत्या त्या म्हणाल्या की मी शिवराज सिंग चौहानला त्यांना मतदान करणार. मी म्हणालो का? तर त्या म्हणाल्या की मला त्यांची लाडली बहना योजनेचा फायदा मिळतो आणि त्याच्यामुळे आम्हाला चांगला फायदा मिळाला, एक आर्थिक मदत होते, त्यामुळे मी मतदान त्यांना करणार. त्यांच्या बाजूला आणखी एक मुस्लिम महिला होत्या, त्यांना सुद्धा हाच प्रश्न विचारला आणि हे सगळं लाईव्ह चालू होतं. आजही जर का तुम्ही Pudhari Newsवर जरा मागे शोधलं तर कदाचित तुम्हाला ते क्लिप सुद्धा मिळू शकते. दुसऱ्या महिलेला, जेव्हा मुस्लिम महिलेला मी हाच प्रश्न विचारला तर ती म्हणाली की मी शिवराज सिंग चौहान यांना मतदान करणार नाही. आता एक मुस्लिम महिला असा विचार करते, असं सांगते, याचं काय कारण असू शकतं? साधारणपणे आपलं एक इम्प्रेशन असतं की कदाचित भाजपची धोरणं, हिंदुत्ववाद आणि बाकीच्या गोष्टी असतील. पण त्या महिलेचं म्हणणं होतं मी मतदान यासाठी करणार नाही कारण माझं या लाडली बहना योजनेमध्ये नाव नोंदवून घेण्यात आलं नाही, माझ्याकडनं फॉर्म भरून घेण्यात आला नाही, नाव नोंदवण्यात आलं नाही, मला फायदा मिळत नाहीये, मी मतदान का करू? हा मी अनुभव यासाठी सांगतोय की लाडली बहन योजना आणि शिवराज सिंग चौहान यांची मध्य प्रदेशमध्ये अतिशय देदीप्यमान अशी राजकीय कारकीर्द आणि त्यांचं यश, 8 लाख मतांचा डिफरन्स आहे जेव्हा ते विधानसभेला उभे राहिले होते, माफ करा लोकसभेला उभे राहिले होते आत्ताच्या निवडणुकीला, त्यांच्या यशाचा एक गमक दाखवून दिलेला आहे. आणि केवळ इथेच कशाला, राजस्थानमध्ये सुद्धा अशाच योजनांबद्दल charcha झाली होती congress भाजपकडून, झारखंडमध्ये अशीच योजना आणली जाते, आम आदमी पार्टीच्या काही योजना याच धर्तीच्या आहेत, पंजाबमध्ये त्यांनी वीज माफी देऊ केलेली आहे. अशा अनेक योजनांचा जर का सार बघितलं तर डिरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, थेट अनुदान जमा योजना असणाऱ्या कोणत्याही योजना या तुम्हाला फायदा, राजकीय फायदा मिळवून देतात हे स्पष्ट आहे. आणि खास करून जेव्हा त्या नुसत्याच योजना अशा नव्हे, थेट व्यक्ती केंद्रित फायदे मिळत असतील तर त्याचा इम्पॅक्ट डबल ट्रिपल होऊ शकतो. आणि त्याच दृष्टीने महाराष्ट्रामध्ये ladki bahin किंवा लाडक्या भाऊ योजनेचे काय परिणाम संभवू शकतात याचा एक अंदाज बांधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओत करतोय. नमस्कार, मी prasanna joshi, आपण पाहताय Pudhari Newsच्या या युट्यूब चॅनलवर आपला हा रोजचा कार्यक्रम charcha tar honarach. आणि charcha का नाही होणार? महाराष्ट्राने यापूर्वी सुद्धा मोफत वीज योजना पाहिलेली आहे, ती डुबताना पाहिलेली आहे, आणखी अनेक योजना पाहिल्या असतील. महात्मा फुले आरोग्य योजना आहेत, पण पुन्हा ती आरोग्य योजना आहे, तुमच्याकडे कोणी आजारी असेल, तुम्ही विशिष्ट आर्थिक क्लासमधले असाल तर तुम्ही हॉस्पिटलला जाता, उपचार घेता, कार्ड दाखवता, तुम्हाला पैसे द्यावे लागत नाही, कार्डमधून ते डिडक्ट होतात, अशी ती योजना आहे. त्याचे काही काही अडचणी आहेत त्यामध्ये, पण मी त्यामध्ये जात नाही, तो आपला आताचा विषय नाही.
तुम्ही आणखी कुठलीही अनुदानं घेता, तुम्ही शेतकरी असाल तर त्याच्याबद्दलच्या काही योजना घेता, पण त्या तुम्हाला शेतकरी म्हणून मिळतात, तुम्हाला सौर पंप मिळतो, तुम्हाला अनुदानं मिळतात वगैरे वगैरे. पण मी जसं मागाशी म्हणालो, थेट तुमच्या खात्यात रोख रक्कम येते, याच्यासारखं शासनाचा थेट हस्तक्षेप तुमच्यापर्यंत पोहोचू शकणारा पॉझिटिव्ह हस्तक्षेप असं कशाशी कम्पेअर करता येत नाही. आणि म्हणूनच या आताच्या महायुती सरकारनं जाहीर केलेली लाडकी योजना आणि लाडका भाऊराया, लाडका भाऊ योजना या गेम चेंजर ठरू शकतील का? तर मला नक्की वाटतं त्या गेम चेंजर ठरतील. मी त्याचं जिवंत उदाहरण मध्य प्रदेशमध्ये पाहून आलेलो आहे. मी त्याचं जिवंत उदाहरण आम आदमी पार्टीला कसा रिस्पॉन्स मिळतो हे मी दिल्लीमध्ये, मी महिन्यातून दररोज दर महिन्याला मला जावं लागतं, मी दिल्लीमध्ये बघितलेलं आहे आम आदमी पार्टीचा कशा प्रकारे गवगवा आहे. मी राजस्थानमध्ये बघितलेलं आहे की जेव्हा मेडिकल इन्शुरन्सची स्कीम वाढवून देत होतं congress, त्याची किती चर्चा झाली होती आणि भाजपने सुद्धा अशाच प्रकारच्या योजना आणल्यामुळे त्यांना कसा फायदा झाला होता. आणि त्यामुळे असं मानायला बिलकुल स्कोप आहे की महाराष्ट्रामध्ये या ladki bahin लाडका भाऊ, लाडक्या भाऊ योजनेबद्दल मी थोडा स्केप्टिकल आहे, कारण ती डिरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर नाही आहे, ती एक प्रकारची अप्रेंटिसशिप आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती रक्कम मिळणार आहे. सरसकट तुम्ही अल्प उत्पन्न गटात आहात, 21 ते 65 वयोगटातल्या महिला आहात, तुम्हाला सरसकट थेट अर्ज भरा, रेशन कार्ड दाखवा तुमच्या त्या विशिष्ट कॅटेगरीतल्या आणि अनुदान घ्या, अशी ती योजना लाडका भाऊ नाहीये. पण तरी सुद्धा या लाडक्या बहिणी योजनेमुळे कसा गेम चेंज ठरतोय ते पहा आणि त्याचे परिणाम जे पुढे जाऊन आपण बोलणार आहोत. आपल्या विषयाचं आपण टॅगिंगच असं केलेलं की लाडक्या योजना या mavia आणि अडचणीच्या ठरतील का जरांगेंना? त्याचं कारण महाराष्ट्राची लोकसंख्या सुमारे 12 कोटी आहे. मी अचूक शब्द अंक सांगत नाहीयेत, एक ते 2021च्या लोकसंख्येचे आकडे आपल्यापर्यंत नाही आहेत, पण साधारणपणे जी निर्धारणा आहे आणि आपल्याला नंबर्स मिळत असतात त्यानुसार 12 कोटीच्या आसपास महाराष्ट्राची लोकसंख्या आहे. 5.5 ते 6 कोटी महाराष्ट्रातल्या एकूण महिला लोकसंख्या आहे. याच्यातली अल्प उत्पन्न गटामध्ये बसू शकणारा आणि 21 ते 65 वयोगटातल्या असणारा महिला सुमारे 30% धरून चाला, म्हणजे 6 कोटीतले 30, अशा प्रकारे जर का आपण बघितलं तर सुमारे 2 ते 2.5 कोटी जनता आपण महिलांची 21 ते 65 अल्प उत्पन्न गटातली, तर 2.5 ते 3 कोटी हा आकडा असू शकतो. मी स्टॅटिस्टिकली बघत नाहीये, अगदी अचूक गणित नाहीये, पण साधारण अंदाज जो विविध प्रकारचे सर्वे, कधी कधी कुठल्या आलेल्या बातम्या, लेख यांच्यातला जे एक साधारण गोळाबेरीज केली तर ही योजना जशीच्या तशी राबवली गेली आणि फायदा झाला तर तो जास्त महिलांना होईल, कमी तर नक्की होणार नाही. आणि पहिले पुढचे 3 महिन्याचे हप्ते तर येत आहेत, आजच एकनाथ शिंदे म्हणालेले आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आणि त्यामुळे सुमारे 3 कोटी महिलांना, 2.5 ते 3 कोटी महिलांना या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचा फायदा होऊ शकतो. आता या महिला महाराष्ट्रभर आहेत. या मुंबईच्या आमच्या कुठल्या समजा कुर्ला भागापासून ते नागपूरच्या विदर्भातल्या कुठल्या भागापर्यंत तुम्ही म्हणा तिथपर्यंत पसरलेल्या या सगळ्या महिला आहेत. आणि हा वयोगट अतिशय महत्त्वाचा आहे. 21 तारुण्याचा अगदी उंबरठा, तुमचं शिक्षण होत आलेले, ग्रॅज्युएट झालेले आहे आणि तुम्ही तरुण आहात आणि थेट 65 पर्यंतच आहे. 65 नंतरच्या महिला यामध्ये नाही आहेत, फॉर what ever reasons, कोणत्याही कारणास्तव. पण या 21 ते 65 महिला म्हणजे महाराष्ट्रातला सगळा महाराष्ट्राचा गाडा एखाद्या गर्भश्रीमंत माणसापासून ते सर्वसामान्य घरातल्या स्त्रीपर्यंतचा सगळा महाराष्ट्राचा गाडा जो चालवला जातो त्या स्त्री पुरुषांमधली ही एक लोकसंख्या आहे की जी 21 ते 65 मधली आणि अल्प उत्पन्न गटातली आहे. आपण मध्यम उत्पन्न गट आणि हाय इन्कम ग्रुप बद्दल बोलत नाही. आणि यांच्यापर्यंत जेव्हा ही 1,500-1,500 रुपये पोहोचणार आहेत आणि त्यांचे समजा 2 महिन्यामध्ये यावेळी 3,000 रुपये आलेले आहेत, आणखी 2 महिन्याचे बाकी आहेत नोव्हेंबरपर्यंत, आणि म्हणजे नोव्हेंबरला निवडणुका होईपर्यंत साधारणपणे आपण 7,500 ते 8,000 रुपये त्या महिलांच्या खात्यात जमा असतील असं विचार करतोय. 8,000 कशाला म्हणतात? 8,000 म्हणजे संपूर्ण वर्षाच्या सिलेंडरचं बिल निघालं जवळपास. 8,000 म्हणजे तुमचं वीज बिल निघालं घरातलं, एसी वगैरे नसलेलं एक सर्वसामान्य घर असेल तर साधारण वर्षभराच्या विजेचा खर्च जवळपास सगळा निघाला, एखादी पूर्ण फी निघू शकते आणि अन्य छोट्या मोठ्या गोष्टी, साधं तुमच्या घराच्या एखाद्या ठिकाणी तुम्हाला ताडपत्री लावायची असेल इथपासून ते अन्य कोणत्याही गोष्टीसाठी 1,500 महिलांसाठी खूप महत्वाचं आहे. कोणतेही सरकार असो याबद्दलचं मी नाकारणार नाही त्या पैशांचं महत्व, कोणतंही सरकार असतं तरी मी ते कौतुकानेच म्हटलं असतं. मोहल्ला क्लिनिकचे फायदे दिल्लीमध्ये कसे झाले ते पाहिलेले आहेत, म्हणून मी अधिकारानं सांगू शकतो की या पैसे महत्वाचे आहेत. आता हे झाल्यानंतर फायदे आहेत ते उघडच आहेत, थेट 1,500 रुपये मिळतात म्हटल्यानंतर 1000 फायदे सांगता येतील, पण आपल्याला मुद्दा तो नाही. आपल्याला व्हिडिओच्या पुढच्या भागात हे बघायचं आहे ज्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत की याचा राजकारणावर कसा परिणाम होईल. त्यासाठी पुन्हा राजकारणाकडे वळावं लागेल. महाराष्ट्रामध्ये आता स्थिती अशी आहे उघडपणे की महायुतीला सध्या फेवरेबल असं राजकारण नाही आहे. महायुतीला सध्या म्हणजे शिवसेना भाजप, शिंदेची शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी congress अजितदादांची, यांना फायदा होईल अशा प्रकारचं राजकीय चित्र नाहीये. अजितदादांना लोकसभेच्या निवडणुकीत बसलेला धक्का, एकनाथ शिंदेचा परफॉर्मन्स बरा आहे मात्र उद्धव ठाकरेंना पूर्ण नेस्तनाबूत करू शकलेले नाहीत. उद्धव ठाकरे सुद्धा तितक्याच ताकदीने उभे आहेत, उलट रिसोर्सेस नसताना त्यांनी जागा तेवढ्या जिंकून आणलेल्या आहेत. भाजपचा सगळ्यात मोठा धक्का बसलेला आहे आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या माघारीमध्ये सीट्स कमी होण्याच्या पेक्षा भाजपच्या जागा कमी होणं जास्त डेंजरस यासाठी आहे भाजप करता, कारण एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या जागा या स्थानिक राजकारण, एकूण राजकारणाचा परिणाम हा राष्ट्रवादी आणि शिवसेनेवरती चिडीमुळे झालेला परिणाम नाही. भाजपच्या बाबतीत तो तसा असू शकतो आणि म्हणूनच भाजपला अशा प्रकारे या सगळ्या असंतोष असेल, जो भाजपच्या विरोधातला असेल, महायुतीच्या विरोधातला असेल, कुणाच्या का विरोधातला असेल ना, पण तो त्यांच्यावरती जर का केंद्रित होत असेल आणि त्याच्या जोडीला जरांगेंचं आंदोलन असेल तर या सगळ्या संतप्त तप्त अशा महाराष्ट्राच्या राजकारणावर फुंकर घालणारं काहीतरी एक वातावरण हवं होतं. ते वातावरण म्हणजे ही योजना आहे आणि म्हणून ही ladki bahin किंवा लाडका भाऊ योजना महत्वाची आहे, कारण त्या सगळ्याच्या अनुषंगाने साधारणपणे अल्प उत्पन्न गटामध्ये पुरुष असेल स्त्री असेल एक साधारणपणे तुमचे एक 10,000 रुपये, 5 ते 7,000 रुपये विविध प्रकारच्या योजना सगळ्या केल्या तर हा आकडा 15,000पर्यंत नेतोय. त्याची सुद्धा मी बेरीज केली होती की वेगवेगळ्या योजना जर का आपण एक एक घेत गेलो तर ऑन अन ॲव्हरेज अशा कुटुंबाला 10,000पर्यंतचा फायदा दर महिन्याला मिळू शकतो. पण आपण त्या सगळ्यांमध्ये जात नाही आहोत. आता याचा फायदा महायुतीला कसा मिळू शकतो? मी जसं म्हणालो तसं आता जे एक विचित्र वातावरण आहे, महायुतीबद्दलचा विश्वास, ते संविधान बदलाची charcha, भाजपचं राजकारण, देशभरात तयार झालेलं नॅरेटिव्ह, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर ही एक फुंकर आहे. कोणताही राजकीय अजेंडा न करता एक मारलेली फुंकर आहे की ज्याच्यामुळे सर्वसामान्यांना थेट आताच्या असंख्य अडचणीतून जात असलेला सर्वसामान्य आहे त्यांच्या जीवनावरती एक आलेली छोटीशी का होईना झुळूक आहे आणि त्याचा त्यांना काही प्रमाणात फायदा, पॉझिटिव्ह वातावरण बनायला फायदा होऊ शकतो. आणि मी जसं म्हणालो तसं निवडणुका आता तर थोड्याशा पुढेही जात आहेत असं दिसतंय. त्याच्यामध्ये लॉजिक असंही दाखवलं जात आहे की बघा मधल्या काळात काय काय घटना घडल्या, मग 21 नोव्हेंबरच्या एंडपर्यंत विधानसभेचा कालावधी आहे, मग निवडणूक पुढेच होणार, मग तुम्ही ती पुढे कशी ढकलली असं कसं म्हणू शकता. पुन्हा मी त्याच्यात जात नाहीये. मुद्दा असा आहे, निवडणुका ऑक्टोबरमध्ये होत नाहीये, त्या नोव्हेंबरच्या सुमारास किंवा त्याच्यानंतर होतील आणि मग सरकार स्थापन होईल. या मधल्या काळामध्ये अनेक गोष्टी बदलणार आहेत, लक्षात घेऊया आपण. एक, लोकसभेच्या पराभवाची charcha थोडी मागे पडली असेल, नॅरेटिव्हचा खेळ जरा मागे पडला असेल, सुमारे 7,500-8,000 रुपये महिलांच्या खात्यात आले असतील, पुरुषांना सुद्धा लाभ मिळाले असतील, वातावरण सुद्धा बदललेलं असेल. यावेळी एकीकडे दुष्काळाचं म्हणजे उन्हाळ्याच्या काळातला पहिल्यांदा झळ होती, मग एकदम ओला दुष्काळासारखी स्थिती होती. हे सगळं वातावरण बदलत बदलत थंडीचे दिवस पुढे आलेले असतील, थोडं वातावरण बदललेलं असेल, दिवाळी पार पडलेली असेल आणि मधल्या काळातला हा जो सणावाराचा सगळा काळ आहे, लक्षात घ्या, सोमवारी रक्षाबंधन आहे, त्यानंतर गोकुळाष्टमी आहे, त्यानंतर गणपती आहेत, मग नवरात्रोत्सव आहे, दिवाळी आलेली आहे, या सगळ्यांच्या नंतरचं जे वातावरण तयार होतं त्याच्याने एक पॉझिटिव्हिटी. आत्ता महाराष्ट्राच्या राजकारणाची जर का लिटमस टेस्ट घेतली, सायन्समध्ये आपण शिकलेलो असतो, ती एक पट्टी असते, ती साबणावरती ठेवली तर ती एक वेगळा रंग दाखवते आणि अल्कली आणि अल्कलाईन अशा पदार्थांवर ठेवली तर वेगळी दाखवते. आत्ता महाराष्ट्रावरती अशी जर का तुमच्या विचारांची लिटमस टेस्ट ठेवली तर तुम्हाला दिसेल महाराष्ट्र आता तपतंय, धगधगणार आहे. पण मी म्हणतोय तसे हे सगळे टप्पे पार पडल्यानंतर महाराष्ट्र सौम्य झाला असेल, जरा थंड झाला असेल आणि या नॉर्मलाइज झालेल्या वातावरणाचा फायदा भाजप महायुतीला मिळू शकतो. आता जरांगेंकडे जाण्यापूर्वी मी पहिल्यांदा हिंदुत्वाचाही फायदा सांगतो. याचा अर्थ सगळं विकास दृष्टी राजकारण चालू आहे का तर नाही. हिंदुत्वाचा अजेंडा त्यांनी सोडलेला नाहीये. काल एकनाथ शिंदेंनी एका स्वामींच्या बाबतीत त्यांच्या मंचावरती उपस्थिती ठेवलेली आहे, जेव्हा की त्यांच्या बाजूला काही वाद तयार झाले होते. ते एकनाथ शिंदेंचा तो अधिकार आहे एक व्यक्ती म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून सुद्धा. मात्र हे दाखवून देतं की या सरकारची बेसिक भूमिका ही हिंदुत्वाची लाईन त्यांनी सोडलेली नाही. आणि या पार्श्वभूमीवर हिंदुत्वाचे दोन अजेंडे असू शकतात, एक आक्रमक अजेंडा आणि एक कन्स्ट्रक्टिव्ह अजेंडा किंवा एक पॉझिटिव्हिटीच्या अनुषंगाने जाणारा. मी मगाशी जे तुम्हाला सांगितले हे सण सणावर आता येत आहेत, हे अशा प्रकारे सॉफ्ट हिंदुत्वाचं, एका सॉफ्ट हिंदुत्वाच्या वातावरणामध्ये आविष्कार हिंदुत्वाचा तयार होऊ शकतो. ते थोडं गुंतागुंतीचं, पण मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो. मला आश्चर्य वाटणार नाही यावेळच्या महाराष्ट्राच्या यावेळच्या सण सणावारांमध्ये जोरदारपणे ते साजरे होतील, अतिशय जोरदार. एकनाथ शिंदे आल्यानंतर मला आठवते जेव्हा कोरोनाचा काळ संपून हे सगळं मधलं सत्तांतर झालं होतं आणि उद्धव ठाकरेंवर टीका ही होती की तुम्ही हिंदुत्वाच्या विरोधात आहात, मंदिरं बंद ठेवलेली आहेत, सण सणावार नीट होत नाहीयेत, खूपच अडचणी करून ठेवलेल्या आहेत. आणि एकनाथ शिंदेंनी आल्यानंतर सगळ्या मुखपट्टीची जी काही बंधनं होती, मास्कची, ती सगळी गेली वगैरे आणि मग सगळे सण सणावार सुरू झाले. आता आपल्याला त्या सगळ्याचा अपेक्स बघायला मिळेल, आपल्याला अगदी जोरदार उंच टोक बघायला मिळेल. मोठ्या प्रमाणात सण उत्सव साजरे होतील, मोठ्या प्रमाणात पैसा खेळू लागेल जनमानसामध्ये, महाराष्ट्रामध्ये, समाजामध्ये, आणि एक वेगळ्या प्रकारचं हे हिंदुत्वाचं उत्सवी राजकारण, पॉझिटिव्ह राजकारण म्हणा, उत्सवी राजकारण म्हणा, पण आपल्याला बघायला मिळेल. आक्रमक राजकारणाचे काही उद्रेक आपल्याला बघायला मिळालेले आहेत आणि आता उत्सवी राजकारण, हिंदुत्वाचं उत्सवी राजकारण आपल्याला बघायला मिळेल आणि त्याच्या जोडीला या योजना, या सगळ्याचं एक कॉम्बिनेशन आहे. सण सणावार, त्याच्यात तयार होणारी अर्थव्यवस्था आणि अल्टिमेटली नोव्हेंबरपर्यंत तयार होणारी एक पॉझिटिव्ह मानसिकता, विविध योजना, त्याच्यातून थेट बेनिफिट ट्रान्सफर, हातात येणारा पैसा, या सगळ्याचं एकूण टोक जर का आपण असं दोघांचं जुळवलं तर नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये एक बदललेलं परसेप्शन असेल, नॅरेटिव्ह असेल, गेम असेल परसेप्शनचा. आणि मग आपण येतोय mavia आणि जरांगेंकडे. mavia आत्ता जे सगळे टीका टिप्पण्या करतंय त्याचं कारण ह्या गेल्या निवडणुकीच्या निकालानंतरचे सगळे आताचं वातावरण आहे. पण यानंतर ज्या गोष्टी बदलू लागतील, आता त्या बदलतीलच असं नाही, कारण मविआने सुद्धा एक स्ट्रॉंग होल्ड बनवलेला आहे, जमीन, राजकीय जमीन मिळवलेली आहे, तो बदलेलच असं नाही, पण बदलू शकतो. mavia कितीही धारदार वागू लागला, इनफॅक्ट मविआच्या बाबतीत सांगायचं झालं तर लाडक्या बहीण योजनेवरती जोरदार टीका करत राहणं ही चूक होती मविआकडून. यांच्या नवनीत राणांचे पती राणा यांच्याकडनं झालेल्या वक्तव्यांचा असा अपवाद जर का सोडले तरी सुद्धा मविआने ladki bahin योजनेवर थेट टीका करत राहणं ही राजकीय चूक असू शकली असती, अजूनही ती घडते असं मला तरी वाटतं एक विश्लेषण म्हणून करताना. अशा वेळी मविआला शेवटी नवे मुद्दे आणि एक नवा बेस बनवावा लागेल की तुम्ही कोणत्या मुद्द्यांवरती लढणार आहात. वातावरण बदलत जाणार आहे, वातावरण शांत होत जाणार आहे, लोकांकडे पैसा येणार आहे, वातावरणामध्ये एक पॉझिटिव्हिटी येणार आहे, आणि अक्षरशः सीझन बदलणार आहे. उन्हाळा पावसाळ्याच्या नंतरचा थंडीचा सीझन येणार आहे. या काळात तुम्ही काय उभं करणार आहात नॅरेटिव्ह, तुमचं कोणती मांडणी करणार आहात, हा असेल मविआ समोरचा प्रश्न आणि जो सोपा नाहीये. आणि म्हणूनच पुढचा मुद्दा आहे जरांगेंबद्दलचा. आता जरांगेंकडचा मुद्दा अतिशय स्ट्रॉंग आहे, अनेकदा आपण त्याच्यावरती विषय सुद्धा घेतले. मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी सदोदित कंटिन्युटी लावून ठेवलेली आपल्या मागण्यांमध्ये सलग. आणि त्यांच्याबद्दल एक विशेष सांगायचं म्हणजे अनेक आंदोलनांच्या बाबतीत गॅप गेली की त्या नेतृत्वाबद्दलचा प्रॉब्लेम तयार होतो, गॅप आली की त्या माणसाचा मुद्दा त्याला त्याची धार निघून जाते, बोथट होते. पण जरांगेंच्या बाबतीत ते झालेलं नाहीये. मध्ये किती गॅप जाऊ पुन्हा ते एकदम भरारी घेतात, पुन्हा एकदा वातावरण सगळं जरांगेमय होऊन जातं आणि ते आपला लढा पुढे नेतात. पण या 3 महिन्यामधल्या मी ज्या गोष्टी सांगितल्या, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, हातात आलेला पैसा, बहुसंख्याकांपर्यंत पोहोचलेला पैसा, कोणत्याही जाती धर्माचे असो पण त्या विशिष्ट कॅटेगरीत 21 ते 65 आणि अल्प उत्पन्न गट यांच्यापर्यंत पोहोचलेला पैसा, या सगळ्याचे फायदे मिळालेला गेल्या पुढच्या 3 ते 4 महिन्यानंतरचा बदललेला महाराष्ट्र, या वातावरणामध्ये जरांगेंच्या मागणीला पाठिंबा असेल का, तर लोकप्रिय पाठिंबा असेल. पण जरांगे ज्या बाबतीत बोलतायत, सरकारच्या बाबतीत की या सरकारला धडा शिकवा किंवा पक्षाला धडा शिकवा, ते ट्रान्सलेट होईल का मतदानामध्ये, याबद्दल मला थोडीशी शंका वाटते. उदाहरणार्थ स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या लाखोंच्या सभा होत होत्या, राज ठाकरेंच्या लाखोंच्या सभा होतात, भाजपचे जेव्हा मोठमोठे नेते येतात तेव्हा सुद्धा लाखोंच्या सभा होतात, पण ते ट्रान्सलेट, आधीचा काळ सांगतोय मी तुम्हाला, ट्रान्सलेट व्हायचं नाही मतदानामध्ये. आणि म्हणून अशावेळी जे आत्ताचं महाराष्ट्रातलं वातावरण निवतंय, आपल्याकडे जो शब्द आहे निवणं, तसं निवतंय, त्यावेळी जरांगेंच्या भाषणाचा, आंदोलनाचा जोर जरी दिसत असला, गर्दी जरी दिसणार असली तरी ती आता सरकारच्या विरोधी भावनेमध्ये आणि पर्यायानं मतदानामध्ये ट्रान्सलेट होईल का, तशी ती दिसायला मिळेल का, याबद्दल मला आत्ता जरा थोडेसे काही मुद्दे वाटत आहेत. अर्थात पूर्ण मी चुकीचा ठरू शकतो, 3 महिन्यानंतर 4 महिन्यानंतर आपल्याला बघावं लागेल. पण एक मात्र नक्की की हे वातावरण बदलण्यासाठी जेव्हा काहीच मार्ग दिसत नव्हते महायुतीला, त्यावेळी त्यांनी आणलेली ही योजना ती निवडणुकीच्या तोंडावर आहे, हे तर उघडच दिसतंय. निवडणुकीनंतर ते कंटिन्यू करणार का, अनेक प्रश्न आहेत. अर्थ खात्याकडनं या बाबतीत काही आक्षेप नोंदवण्यात येत आहेत असं वेळोवेळी वृत्तपत्रांमध्ये, माध्यमांमध्ये येत आहे, पण तो पुढचा भाग झाला. पण आत्ता मात्र काही प्रमाणात महायुतीनं प्रचाराच्या अनुषंगाने आणि नॅरेटिव्ह सेट करण्याच्या बाबतीत मविआच्या पुढे 2 पावलं तरी आघाडी घेतलेली आहे असं म्हणावं लागेल. याचे परिणाम काय होतील मविआच्या बाबतीत, जरांगेंच्या बाबतीत बघावं लागेल आपल्याला. पण सध्या जे वातावरण तयार झालंय त्याला लोकांच्या मध्ये कसा प्रतिसाद मिळणार आहे तो आपल्याला आणखी पुढच्या काही काळात बघायला मिळेल. मी जसं म्हणालो तसं हिंदुत्वाचं पॉझिटिव्ह राजकारण, सलग आलेले सण सणावार, हातात आलेला पैसा, सणांची एक स्वतःची इकॉनॉमी आहे, वातावरण बदलणार आहे, पीक हाताशी आलेलं आहे, पैसा आणखी खुळखुळणार आहे. या सगळ्यात बदललेल्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं राजकीय भान कसं दिसणार बघावं लागेल. तुर्तास आपण मात्र इथे थांबूया. तुम्हाला का कसं वाटलंय विश्लेषण जरूर सांगा. यूट्यूबच्या या व्हिडिओखाली तुमच्या कमेंट्स आम्ही वाचत असतो आणि हा चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबा आणि Pudhari News हा एक्स, फेसबुक आणि ट्विटरवर ॲक्टिव्ह असतो, त्यामुळे तुम्ही तिथे आम्हाला फॉलो करू शकता. मी स्वतः सुद्धा फेसबुक आणि एक्सवर ॲक्टिव्ह असतो. भेटत राहूया, बोलत राहूया आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहत राहा Pudhari News आणि Pudhari News म्हणजे आवाज जनतेचा.